अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिराची झीज आता थांबणार आहे. अखेर पुरातत्व विभागाला जाग आली आहे. या प्राचीन शिवमंदिरावरील शिल्पांचं जतन करण्यासाठी काम सुरू करण्यात आलं आहे. केमिकलचा वापर करून झीज थांबवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अंबरनाथ प्राचीन शिवमंदिर हे स्थापत्यकलेचा अनोखा नमुना म्हणून पाहिला जातो. मात्र गेल्या काही वर्षात या प्राचीन शिवमंदिरावरील शिल्प निखळून पडत असून काही शिल्प झिजले आहेत. मात्र आता मंदिरावरील शिल्प निखळून पडत असल्याने पुरातत्व विभागाला जाग आली असून त्यांनी मंदिराची झीज थांबवण्यासाठी काम सुरू केलं आहे. शिवमंदिरावरील अनेक शिल्प आणि त्यावरील कोरीव काम हे ठिसूळ झालं असून त्यांची झीज थांबण्यासाठी सलाईनद्वारे केमिकलचा मारा केला जातोय. या प्रक्रियेमुळे भविष्यात शिल्प झिजणार नाहीत आणि ते आणखीन टिकाऊ होतील. मंदिराच्या मागच्या बाजूकडील अधिक हानी झालेल्या शिल्पांची दुरुस्ती सुरू झाली असून 4 ते 5 दिवस ते काम चालणार आहे. त्यानंतर महाशिवरात्र असल्याने काम थांबवले जाईल. पुढे एप्रिल महिन्यापासून शिल्पांचं काम सुरू राहील, अशी माहिती केंद्रीय पुरातत्व विभागाने दिली आहे.
प्रक्रिया काय आहे नक्की मंदिराच्या बाबतीत?
हे जे दगडाचं जी झीज झालेली आहे ना, हे फार पावडर व्हायला लागलं आहे याचं दगडाचं. तर आपण जे हे केमिकल वापरतो आहे, तर यांनी काय होणार आहे की दगडाचं जे हे जे केमिकल वापरतो तर याच्यामध्ये अल्कोहोल इव्हॅपरेट होतं, म्हणजे उडून जातं आणि सिलिका दगडाला बाइंड करतं. तर पूर्ण तसाच तसा हा दगड पूर्ण इम्पॅक्ट होईल.
आणि जे तुटलेल्या मूर्त्या आहेत ते कसे काय दुरुस्त केले जातील मग याच्याने?
मग दगडाची पावडर आणि हेच केमिकल यूज करून आपण त्याचा यूज करतो.
ही कला पूर्वीसारखं ते वैभव प्राप्त होईल का?
होईल होईल. म्हणजे आपण वाचवण्याचा प्रयत्न करतो, जशा कंडिशनमध्ये आहे तसंच आपण त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो.
याआधी असे प्रयोग कुठे कुठे केले गेलेले आहेत?
हे अजंठा लेणी झालं, वेरूळ झालं, गोवा झालं, त्र्यंबकेश्वर झालं, घृष्णेश्वर झालं.
सर, तुमचं पूर्ण नाव काय आणि डेजिग्नेशन काय?
सुधीर वाघ, सिनियर मॉडेलर.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.